कोकणातील दशावतार एक पारंपरिक लोकनाट्य, कोकणातील संस्कृतीचा एक अविभाज्य भाग. आम्ही तो पाहायला चाललो आहे. जसा जमेल तसा याचा थोडासाच भाग मी कव्हर केला आहे.
सुद्धा तेवढी घटनिग्रही आहे. माझ्या भक्तीच्या लक्ष्मी पुत्र संतती आहे ना. खरे
असे प्रमाद जर घडू नये तर गिरिजे सोड, त्यांच्या नशिबात ते नाहीये ते उगाच देण्याचा प्रयत्न
देवा, तुमचं माझं भांडण व्हायला नको. एक वेळ नव्हे तर त्रिवार तुम्हाला सांगते, त्याच्या जीवनात तिच्या जर वैधव्य आलं असेल.
आपल्या नवऱ्याला देई.
अरे मान्य आहे मला.
उगाच या फंदात पडू नको, हे होणार नाही.
देवा, देवा तुम्हाला मी सांगते, बायकोचं भांडण आहे. नारदा इकडे, नारदा इकडे ये.
नारदा मला सांग, नारदा मला सांग, असे जर प्रमाद घडले तर हे निस्तरू ही शक्य आहे, निस्तरू शकत नाहीये.
माझ्या वतीनं निर्णय द्यायचा. काय हे हे दुतोंड्या दोन्ही बाजून वाजवू नको. इकडे, अरे इकडे काय विचारते तुला? समजा निपुत्रिक माझी भक्ती नाही. कारण असा एकच नवरा आहे. अरे मी असताना पायाजवळच माझी जागा आहे यांच्या, पण दुसरी आणली आहे ना ती गंगा तुला डोकं ठेवू शकत नाही.
गिरिजा, एक ध्यानी ठेव, अगं माझी गंगा ती गंगा, अगं गंगा ती गंगा.
काय काय ते हो म्हणूनच सांगते,
आणि नारदा, अरे कुठं
मला दूषण देऊ नका.
गिरिजा
ही विश्वाची जननी आदिमाया आदिशक्ती. नारदा ऐक, प्रतिज्ञेचे शब्द आहे. मी काही अशी तशी नाही. मी हो.
जर तू हट्टाला पेटली तर अशा भानखोर बायकोच्या आधी मला गरजच नाहीये, गरजच नाहीये.
अरे याला कारण आहे. हा असा नवरा केव्हा बोलतो? एकच बिचाऱ्याची बायको असेल तर त्याला बायकोची गरज असते. यांच्या दोन दोन बायका आहेत ना.
आणि तू सूचना करतोय भक्तिनीला मुलगा देण्यासाठी जात आहे.
वाईट बोलशील माझ्या नवऱ्याला, माझ्या बाबतीत वाईट सांग.
नारदा,
हो निघालो मी.
नारदा, तिला सांग, अरे वाईट आहे तिच्या बाबतीत.
संसार मांडते.
पती परमेश्वराय नमः.
पती परमेश्वराय नमः, पती परमेश्वराय नमः. आई अंबे माते, तुझ्या चरणी माझा सादर नमस्कार. खरंच बाई, धन्यता वाटू लागली. दृश्य अदृश्य रूपानं मातेचं मला दर्शन झालं. तिचा आशीर्वाद घेतील आला आणि याच आमच्या दिवसाची आम्ही सुरुवात सुद्धा केली. पण खरंच देवा, यांच्या संसारात मी समाधानी आहे. ही सत्वशिला महाराणी आनंदी आहे. सारी सुखचरणी लोटांगण घेत आहेत. याला कारण कोण असतील तर माझी सौभाग्य देवता, माझे पतिमय परमेश्वर. ही मला एवढं प्राप्त झाली आहे. दाग दागिने, वस्त्र, अलंकार, सेवा करण्यासाठी दास सज्ज आहे. पण प्रत्येक स्त्रीला प्रिय काय तर आपल्या सौभाग्याचं पोट, आपल्या पतिमय परमेश्वर, आपली सौभाग्य देवता आनंदी राहावी, त्यांच्या जीवनात साऱ्या सुखांचा वर्षाव घडावा ना, अशी प्रत्येक स्त्रीची इच्छा असते. रान आहे उभी आहे आज बहर ऋतूचा, शेत माऊलीचा जणू सहवासही सखीचा. रान आहे उभी आहे आज बहर ऋतूचा, शेत माऊलीचा जणू सहवासही सखीचा. चंद्रकोळी गड माझे जसा गोपा चिमणीचा, चंद्रकोळी गड माझे जसा गोपा चिमणी.